नमस्कार, मी प्रवीण आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तुम्ही पाहिलेलं असणार, धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आता ही संपूर्ण माहिती काय आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी व्हिडिओला पटकन लाईक करून टाकायचं आहे, चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यासोबतच हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करायचा आहे. सर्व माता भगिनींना ह्या व्हिडिओची माहिती त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. सर्वांना ही जी काही अपडेट आहे ती त्या ठिकाणी मिळायलाच पाहिजे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाकायचा आहे. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तुम्ही पाहिलेले धक्कादायक माहिती समोर आली. आता धक्कादायक माहिती काय ते आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि बारीक बारीक अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर या ठिकाणी मिळत असतात. तर बघा, संपूर्ण अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला संपूर्ण सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पाहू शकता बघा, मुख्यमंत्र्यांच्या बहिणी हिरमुसल्या, लाडक्या बहिणींच्या पैशांवर बँकांचा डल्ला. पाहू शकता बघा, एक तर आपण ह्या ठिकाणी पाहिलं, ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना पंधराशे रुपये आलेले नाही आहेत अजून देखील. आणि त्यात तर त्यात ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यामध्ये देखील बँकांनी डल्ला मारलेला आहे. बँकांनी ह्या ठिकाणी महिलांच्या जे काही पैसे आहेत त्या पैशांवर डल्ला मारलेला आहे. महिलांना पैसे मिळत नसल्याची बाब देखील उघडकीस आलेली आहे. संपूर्ण माहिती काय ते आपण या ठिकाणी पाहूया. पाहू शकता बघा, राज्यात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची हवा आहे. रक्षाबं रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरकारने महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केल्यामुळे महिला खुश होत्या. प्रत्यक्षात बँकेत पोहोचल्यानंतर अले अनेक महिलांच्या पदरी निराशा आलेली आहे. बघा, अनेक महिलांच्या पदरी निराशाच या ठिकाणी आलेली आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं, महिला खुश होत्या, महिलांना वाटलं होतं पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत, परंतु बँकेत गेल्यानंतर महिलांच्या पदरी निराशा आलेली आहे. कशामुळे, काय कारण आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, बँकांनी व्याज, हप्ता, दंड या नावाखाली त्यांच्या खात्यातून पैसे आधीच कापून घेतलेले आहेत. त्यामुळे महि महिलांच्या पदरी या ठिकाणी निराशा आलेली आहे. महिलांना पैसे मिळत नाहीये. लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना सरकारने दिलेला आहे. सरकारने स्पष्ट निर्देश दिलेले होते बँकांना की बँकांनी या लाडकी बहीण योजनेचे पैसे कापू नये, तरी देखील पैसे कापले जात आहेत. त्यामुळे बँकेत पैसे आणायला गेलेल्या मुख्यमंत्र्यांच्या अनेक लाडक्या बहिणींना हिरमुसून परतावे लागले. बघा, तुम्हाला देखील असं झालेलं आहे का? तुमचे देखील पैसे कापले गेलेत का? ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. ज्यांना आले नसतील त्यांनी आले नाहीत असं लिहून पाठवायचं आहे किंवा शून्य रुपये लिहून पाठवलं तरी देखील समजून जाणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. बघा, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. जुलै महिन्यापासून महिलांनी अर्ज भरले आहेत. त्यापैकी लाभार्थ्यांच्या खात्यात दोन महिन्यांची एकत्र अशी तीन हजार रुपयांची जी काही रक्कम आहे ती जमा केलेली आहे. ठीक आहे, तर बघा, दोन महिन्यांची एकत्रित जी काही रक्कम होती ती तीन हजार रुपये अगोदर जमा झाली होती. आता यावेळेस एकत्रित तीन महिन्यांची रक्कम मिळालेली आहे. काही महिलांना चार हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी मिळालेले आहेत, काही महिलांना पंधराशे रुपये मिळालेले आहेत. त्यामुळे महिला ज्या आहेत त्या आनंदी होत्या. महिला बँकेत पैसे काढण्यासाठी गेल्यावर प्रत्यक्षात त्यांना कळतंय की महिलांचे जे काही पैसे ते बँकांनी कापून घेतलेले आहेत, बँकांमध्ये पैसेच मिळत नाही आहे. त्यासोबतच बघा जे काही पैसे आहेत ते वापस जाणार का त्या संदर्भाची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला संपूर्ण माहिती महत्त्वाची असणार आहे, संपूर्ण माहिती कळणार आहे. आता बघा पुढे महत्त्वाची माहिती काय, त्या रकमा काढण्यासाठी बँकांमध्ये मोठी गर्दीही झाली, परंतु प्रत्यक्षात बँकांमधून रकमा काढताना तीन हजार रुपयांची रक्कम हातात येत नसल्याचे महिलांच्या निदर्शनास आले. कमीत कमी रक्कम खात्यात शिल्लक असावी या अटीचे पालन करण्यासाठी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या रकमेतून रक्कम कापण्यास सुरुवात केली गेलेली आहे. पाहू शकता बघा, बँकांनी रक्कमच या ठिकाणी कापलेली आहे. काय कारण दिलेलं आहे, मिनिमम बॅलन्स नाही म्हणून. बघा मिनिमम बॅलन्स नसल्यामुळे ह्या ठिकाणी हे कारण दिलं गेलेलं आहे. मिनिमम बॅलन्स तुम्ही मेंटेन केलं नाही त्यामुळे तुम्हाला चार्जेस लागले, तुमचं अकाउंट मायनसमध्ये गेलं त्यामुळे पैसे कापले जातात. असे कारणं तुम्हाला दिली गेली आहेत का ते देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. पुढे पाहू शकता बघा, तसेच काहींनी दंडात्मक स्वरूपाची रक्कम तर काही बँकांनी थकीत कर्जाच्या हप्त्याची रक्कम म्हणून रक्कम वसूल केल्याचे आढळले असून त्याबाबतच्या तक्रारी पुढे आलेल्या आहेत. या संदर्भात जेव्हा महिलांनी बँकेच्या अधिकाऱ्यांकडे माहिती घेतली तेव्हा त्यांनी आमच्याकडे असला कुठलाही प्रकारचा जी आर नाही की पैसे कापू नका. पाहू शकता बघा, अगोदरच सरकारने सूचना दिलेल्या आहेत तरी देखील बँकांतर्फे अशा पद्धतीने सांगता सांगण्यात येत आहे की आमच्याकडे अशा कुठल्याही पद्धतीचा जी आर आलेला नाही आहे की पैसे कापू नका, आमच्याकडे अशा कुठल्याही पद्धतीचा जी आर नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. सरकारने सूचना दिलेल्या होत्या. महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी देखील त्या ठिकाणी ज्या काही सूचना आहेत त्या दिलेल्या होत्या, तरी देखील जे काही पैसे ते कापले जात आहेत आणि बँकेचे जे काही अधिकारी ते सांगतायत की आमच्याकडे असा कुठल्याही पद्धतीचा जी आर नाही, त्यामुळे आम्ही ते तुम्हाला देऊ शकत नाही, अशा प्रकारची उत्तरे महिलांना मिळत आहेत. त्यामुळे महिला या खूप मोठ्या पद्धतीने महिलांना मोठा धक्का हा या ठिकाणी लागलेला आहे. पैसे आल्याचा आनंद त्यांना एक साईडला पैसे आल्याचा आनंद होतो, एका साईडला पैसे लगेच त्या ठिकाणी बँकांनी कापून घेतलेले आहेत. पुढे पाहू शकता बघा, बहिणी नाराज झालेल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना युती सरकारला पुन्हा सत्तेचा लाल दिवा मिळवून देण्यात हातभार लावेल अशी चर्चा आहे. राज्यातील अडीच कोटींपेक्षा जास्त महिलांच्या खात्यात शेहेचाळीस हजार कोटी रुपये जमा होणार आहेत. काहींच्या जमा देखील झाले, मात्र या पैशांवर बँकांनी विविध व्याज आणि कर्जाच्या हप्त्याच्या नावाने डल्ला मारला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी बँका आणि सरकारच्या नावाने बोटे मोडत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघा, या ठिकाणी लाडक्या बहिणींना वाटत होतं की पैसे सरकार देत आहे, आनंद त्यांना झाला होता, परंतु एका साईडला बँकांनी ते पैसे कापून घेतल्यामुळे लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या बँकांनी सरकारच्या नावाने बोटे मोडताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता सर्वात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अपडेट म्हणजे पैसे वापस जाणार का, त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्वात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, हर्षदाताई शिंदे यांनी कमेंट केलेली आहे. पाहू शकता, महिलांना अशा पद्धतीची देखील भीती या ठिकाणी सतावत आहे. माहिती काय आहे जर आपण पाहिले तर बघा, हॅलो सर, अकाउंटमधून पैसे काढले नाही तर परत जाणार आहे, हे खरे आहे का? आणि खरे असेल तर किती दिवसात परत जातील? तर बघा, सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना, महिलांना सांगू इच्छितो, असे कुठल्याही पद्धतीचा प्रकार होणार नाही. तुमच्या अकाउंटला आलेले पैसे परत जाणार नाहीत, त्याबाबत तुम्ही काळजी करायचं नाही आहे. सरकारने दिलेली ही तुम्हाला ओवाळणी आहे आणि सरकारने वारंवार सांगितलेले आहे, एकदा दिलेली ओवाळणी परत घेतली जात नाही. त्यामुळे तुमच्या अकाउंटला आलेले जे पैसे आहेत ते वापस जाणार नाहीत, परत घेतले जाणार नाहीत, तुमच्या अकाउंटमधून पैसे परत जाणार नाही आहेत. त्यामुळे ज्या काही महिला असतील, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी असतील, त्यांना त्या ठिकाणी ही भीती सतावत असेल की हे पैसे वापस जाणार आहेत, पैसे वापस जातील जर काढले नाही तर, कारण बँकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि गर्दी असल्यामुळे महिलांना त्या ठिकाणी वाटतंय लवकरात लवकर काढून घ्यावेत, कारण जर ह्या ठिकाणी पैसे काढले नाही तर ते परत जाऊ शकतात अशी भीती म महिलांना त्या ठिकाणी सतावत आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही, हे पैसे कुठेही वापस जाणार नाही. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले असतील ते ते तुम्हालाच राहणार आहेत. फक्त एवढंच आहे की बँका ज्या आहेत त्या पैसे त्या ठिकाणी कापून घेत आहेत. जर तुमचं काही कर्ज वगैरे असेल त्यामध्ये ते त्या ठिकाणी कर्जासंदर्भातचे हप्ते कापून घेत आहेत किंवा तुमचं जर त्या ठिकाणी मिनिमम बॅलन्स मेंटेन झालं नसेल तर त्या संदर्भात ते बँका ज्या आहेत त्या पैसे कापून घेत आहे. फक्त एवढाच प्रकार होत आहे, तुमचे पैसे कुठल्याही पद्धतीने वापस जाणार नाही. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले असतील त्या महिलांनी काळजी करायचं नाही आहे, तुम्हालाच ते पैसे त्या ठिकाणी असणार आहेत, सरकारने दिलेले पैसे आहेत. तुम्ही पैसे कशा पद्धतीने काढू शकता, एकतर बँकेमध्ये जाऊन काढू शकता किंवा C S P customer service point असतो त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही अंगठ्याच्या आधारे तुमचा जो काही थंब आहे तो थंब देऊन तुम्ही पैसे काढू शकता. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही आहे, घाबरून जायचं नाही आहे. सर्वात महत्त्वाची, इम्पॉर्टंट आणि सर्वात आनंदाची बातमी आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली गेलेली सर्व महिलांची शंका दूर झाली असेल अशी अपेक्षा करतो. सर्व माता भगिनींनी या माहितीसाठी पटकन व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि हा व्हिडिओ तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींपर्यंत शेअर करायचा आहे. सर्वांना ही माहिती कळायलाच पाहिजे, सर्व माता भगिनींनी शेअर करायचा आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुन्हा एकदा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.